ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. सद्गुरू शंकर महाराज यांच्या सेवेमध्ये येणाऱ्या प्रत्येकाला वेगळ्याच विचारांची उंची प्राप्त होत आहे. अध्यात्माकडे दुर्लक्ष करणारा तरुण वर्ग आज महाराजांच्या प्रेमात रमला आहे. सेवा, भक्ती आणि त्याग ही शिकवण तरुणांनी स्वीकारली आहे. त्यांच्या जीवनामध्ये नवा अध्याय सुरू झालाय, असं प्रतिपादन राष्ट्रधर्मगुरू अशोक महाराज जाधव यांनी केलंय. श्रीगोंदा तालुक्यातील शिरसगाव बोडखा इथे सद्गुरू शंकर महाराज उद्भवपीठामध्ये 3 दिवसीय चरित्र संगीत कथा संपन्न झाली. कार्यक्रमात अशोक महाराज जाधव यांनी शंकर महाराजांच्या जीवन कार्याचे विविध पैलू, त्यांचे चमत्कार, समाजामध्ये केलेले समतेचं कार्य आणि भक्तांवरील कृपाछाया यांचं चित्रण प्रभावीपणे उलगडून दाखवलंय. अध्यात्माची परंपरा ही आपल्या राज्याचा आत्मा आहे. संत परंपरेमधील शंकर महाराजांचं कार्य हे केवळ भक्तिभावापुरतंच मर्यादित नाही, तर समाज प्रबोधनाचं आणि परिवर्तनाचे एक प्रभावी साधन ठरत आहे. महाराजांनी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जातीभेदाच्या भिंती पाडत समानतेचा संदेश दिला. त्यांच्या मठामध्ये येणाऱ्या प्रत्येक तरुणाला आजही हीच शिकवण दिली जाते. धर्म म्हणजे अंधश्रद्धा नव्हे, तर विचारांची जागृती आहे. महाराजांनी भक्तांना केवळ चमत्कारांनी नव्हे, तर विचारानं जोडलं आहे. त्यांच्या शिकवणीमुळे अनेकांनी व्यसनमुक्त, सेवाभावी आणि चारित्र्यसंपन्न जीवनाची दिशा स्वीकारली आहे. कार्यक्रमामध्ये राज्याच्या विविध भागांमधून आलेल्या शेकडो भक्तांनी सहभाग घेतला होता. सत्संग, भजनं, कथा आणि ओव्यांच्या माध्यमामधून शंकर महाराजांच्या कार्याचे सामर्थ्य भक्तांपुढे आलं आहे. महाराजांच्या मार्गदर्शनानं युवकांच्या जीवनामध्ये सकारात्मक परिवर्तन घडवण्यासाठी अशा चरित्र कथांचं आयोजन सातत्यानं होत राहील, असं जाधव महाराज यांनी स्पष्ट केलंय.
कार्यासाठी महाराज गेले.
साक्षात तो महादेव सुटबुटासह. पण महाराजांना कोण ओळखणार हो? महाराजांना बघितलं तर आपल्यासारखे आजही ओळखत नाही, त्यावेळेस तर कोण ओळखणार? हा, महाराज कधी सुटबुटात, कधी राजेशाही वेशात, कधी दिगंबर अवस्थेत. ऐसा माझा शंकर राहिला राज धुरंधर, ऐसा तू अवलिया मा अवधूत स्वरूप. अवधूत कधीही त्या गोष्टीचा अंत लागत नाही, असा तो अवधूत फक्त आपल्या आत्मस्वरूपात विलीन आहे. म्हणून महाराज मुझे वही जानता है जो खुद को समजता है. मला ज्याला ओळखायचं असेल तो स्वतःतला स्व तू जाणून घे तू कोण आहे. ज्यावेळेस तू कोण आहे हे तुला कळेल, त्या दिवशी शंकराचं अस्तित्व तुला कळेल. मग त्यानंतर महाराजांना परत मंदिरामध्ये नेऊन व्यवस्थित त्यांची पूजा अर्चा करून महाराजांचा यथोचित सन्मान करून काशी क्षेत्री महाराज गेले. काशी क्षेत्री फिरत असताना असंच <clears throat> पंडितांना गर्व झाला की आम्हाला म्हणजे आमच्या ठाई सगळे वेद आहेत, बाकी कोण वेद म्हणू शकत नाही. गर्व झाला पंडितांना की आमच्याशिवाय वेद कोण म्हणू शकत नाही. आणि हे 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 म्हातारं म्हणले, हे थेरडे आम्हाला काय आम्हाला वेद शिकवणारे म्हटले. बर का, महाराजांच्या बाह्यवर्णावर जो गेला तो शंकर महाराजांना मुकला बरं का. महाराजांचं बाह्यवर्णन असं होतं की त्यांना सर्वसाधारण व्यक्तिमत्व त्यांना ओळखू शकत नव्हतं. आज आपलं भाग्य आहे की आपण आज शंकर महाराजांच्या दरबारामध्ये त्यांची कथा कीर्तन आणि गुणकीर्तन करत आहोत. आणि हे गुणकीर्तन करत असताना मज पुण्य फळ आले, मज देवाचे दार भेटले, ऐसे सद्गुरु मज लाभले तया शंकर. शंकराच्या दारात आज आपण उभा असताना, भगवंताच्या ठाई चराचरामध्ये भगवंताचं अस्तित्व असताना या भगवंताच्या गुणलीला, या भगवंताच्या गुणलीला वर्णन करत असताना आपला कान, आपला आत्मा, आपलं शरीर, आपला देह एक वेगळ्या प्रकारच्या चैतन्यमय वातावरणामध्ये पुण्यवान होत असतो. हे आपल्याला जरी कळत नसलं तर ही पूर्व पुण्य ही असती, म्हणूनच हे लाभ होतो बरं का महाराज.
सुहास कुलकर्णी, C 24 तास, श्रीगोंदा. C 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.